नमस्कार शेतकरी मित्रांनो, तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आपण महायुती सरकारला भूतो न भविष्य असं निवडून दिलेलं आहे, परंतु बारा ते तेरा दिवस झाले अद्यापही सरकार स्थापन झालेलं नाही आणि शेतकरी बांधवांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे, तो म्हणजे आम्हा शेतकरी बांधवांची कर्जमाफी केव्हा होईल? तर मित्रांनो, जाणून घेऊया कर्जमाफीबद्दल महत्त्वपूर्ण अशी अपडेट. मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तर तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आपण सरकार निवडून दिलं. महायुती सरकारचा विजय मोठ्या प्रमाणावरती भूतो न भविष्य असा झाला आणि बारा ते तेरा दिवसांचा कालावधी निघून गेला तरी अद्यापही सरकार स्थापन झाले. एवढं मोठं बहुमत मिळा मिळे मिळालेलं असून सुद्धा महायुती सरकारला अद्यापही आपलं सरकार स्थापन करता आलेलं नाही. तर मित्रांनो, आत्ताच म्हणजे कालच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या दोन्ही पदांच्या शपथविधीचा कार्यक्रम पार पडला आणि यामध्ये मुख्यमंत्री म्हणून राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथविधी घेतली. त्यानंतर उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे या दोघांनी उपमुख्यमंत्रीपदी शपथ घेतलेली आहे. म्हणजेच आता राज्याचे नवीन मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब. तर मग आता हे देवेंद्र फडणवीस साहेब आपल्या शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीचा निर्णय केव्हा घेणार, शेतकरी बांधवांची जी कर्जमाफी आहे तर ती नक्की केव्हा करणार, तर हे समजून घेण्यासाठी मित्रांनो लक्षात हे घ्यायचं आहे की आपण तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सरकार निवडून दिलेलं आहे आणि बारा ते तेरा दिवसांनंतर आता फक्त आणि फक्त मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या दोन पदांची शपथविधीचा कार्यक्रम पार पडलेला आहे. म्हणजे अद्यापही त्यांचं मंत्रिमंडळ मंत्रिमंडळ स्थापन झालेलं नाही. त्यांच्या वाटाघाटीमध्ये आता मंत्रिमंडळपदी या नेत्याला हे पद हवंय, त्या नेत्याला ते पद हवंय, म्हणजे तुम्ही विचार करा की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे दोन पदे निवडण्यासाठी त्यांनी बारा ते तेरा दिवसांचा कालावधी लावलेला आहे. तर मग आता हे तर मुख्य सॉरी मंत्रिमंडळ आहे आणि मंत्रिमंडळामध्ये तर एक जण नसतं, बरेच जण असतात. त्यामुळे यांच्या वाटाघाटीमध्ये मला असं वाटतं अजूनही दहा पंधरा दिवस तर जाऊ नक्कीच जाऊ शकतात. म्हणजेच आता पंधरा डिसेंबर किंवा वीस डिसेंबर नंतरच मंत्रिमंडळ हे स्थापन होऊ शकतं. आणि कुठल्याही योजनेचा लाभ द्यायचा असेल शेतकरी बांधवांना तर त्यासाठी सर मुख्यमंत्री हवे असतात, उपमुख्यमंत्री हवे असतात, मंत्रिमंडळ हवं असतं, सरकार म्हणजे संपूर्ण गोष्टी हव्या असतात. आणि मग आता जर यांना जर आपल्या शेतकरी बांधवांचे प्रश्न सोडवायचे असले तर यांना अगोदर मंत्रिमंडळ स्थापन करावं लागेल. आणि मला असं वाटतं की पंधरा ते वीस डिसेंबरपर्यंत त्यांचं मंत्रिमंडळ हे स्थापन होत नाही. मित्रांनो, आता कर्जमाफी नक्की केव्हा दिली जाते तर त्या जिल्ह्यांमध्ये किंवा राज्यामध्ये ज्या पूरपरिस्थिती असेल, नैसर्गिक आपत्ती असेल, दुष्काळ असेल, या अशा अनेक नैसर्गिक कारणांमुळे शेती बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती जर नुकसान झालं, शेतकरी बांधवांना तोटा झाला किंवा त्यांच्या पिकांचं नुकसान झालं तर ते नुकसान भरून काढण्यासाठी किंवा शेतकरी आपलं नुकसान झाल्यानंतर खूप हवालदिल होतो आणि शेतकरी हवालदिल झाल्यानंतर आत्महत्येचं सुद्धा प्रमाण वाढतं आणि या आत्महत्या रोखण्यासाठी किंवा शेतकरी बांधवांना थोडासा दिलासा मिळण्यासाठी ही कर्जमाफी दिली जाते.
मग आता देवेंद्र फडणवीस सरकार स्थापन झाल्यानंतर किंवा मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर शेतकरी बांधवांच्या कर्जमुक्तीचा कर्जमाफीचा विचार करेल. त्यानंतर अर्ज बघितले जातील, कोणत्या शेतकरी बांधवांनी किती कर्ज घेतलेलं आहे, किती सालापासून घेतलेलं आहे. आणि ज्यावेळेस दोन हजार सतरामध्ये कर्जमाफी झाली शेतकऱ्यांची, त्यावेळेस शेतकरी बांधवांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागलं. त्यामुळे अनेक शेतकरी बांधव यातून बाद देखील झालेले आहेत. त्यामुळे तीच परिस्थिती आता देखील येऊ नये याचीही सरकारला काळजी घ्यावी लागणार आहे. त्यामुळे या सर्व कालावधी या सर्व गोष्टींमध्ये बऱ्याच दिवसांचा कालावधी जाण्याची शक्यता आहे. कारण पंधरा ते वीस डिसेंबर नंतरच मंत्रिमंडळही स्थापित हो स्थापित होऊ शकतं असं मला तरी वाटतंय. आणि ज्यावेळेस मंत्रिमंडळ स्थापन होईल त्यावेळेस मुख्य मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील आणि मंत्रिमंडळ असेल, या सर्वांच्या हेतूने किंवा सर्वांच्या विचाराने शेतकरी बांधवांचा विचार केला जाईल आणि शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीवरती विचार करून शेतकरी बांधवांची कर्जमाफी केली जाईल. मित्रांनो, तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी निकाल लागला. त्यानंतर बारा ते तेरा दिवसांनी शपथविधीचा मुख्यमंत्री पदाची शपथविधीचा कार्यक्रम झाला आणि आता त्यानंतर दहा ते बारा दिवसानंतर म्हणजे पंधरा ते वीस डिसेंबर नंतरच मंत्रिमंडळ स्थापन होईल आणि ज्यावेळेस मंत्रिमंडळ स्थापन होईल तिथून पुढे शेतकरी बांधवांचा विचार केला जाईल. त्यामुळे शेतकरी बांधवांनी लक्षात फक्त हे घ्यायचं आहे की आपली जर कर्जमाफी व्हायची असेल किंवा शेतकरी बांधवांना जो मोठ्या प्रमाणावरती प्रश्न पडलेला आहे की आमची कर्जमाफी नक्की केव्हा होईल, तर ती पंधरा ते वीस डिसेंबर नंतरच आपला विचार केला जाईल. तिथून पुढे आपल्याला पाहावं लागेल की देवेंद्र फडणवीस जे आहेत तर ते आपल्या मुख्यमंत्रीपदी राहून आपल्या शेतकरी बांधवांचा विचार किती लवकर करतायत हे पाहणं तितकंच महत्त्वपूर्ण असं ठरणार आहे. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.